नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील काही दिवसापूर्वी आपण कापसाच्या आयातीवरती केंद्र सरकारने अकरा टक्के आयात शुल्क लावल्यामुळे भविष्यात होणारी कापसाची वाढ सहा ते आठ टक्क्यापर्यंत होईल असा अंदाज वर्तवला होता आणि त्याचप्रमाणे आज कापसाच्या भावामध्ये आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशेपर्यंत भाववाढ झालेली आहे, जो की कापूस डिसेंबरमध्ये सात हजार पाचशे, सात हजार चारशे, सात हजार सहाशेपर्यंत जात होता. यामध्ये कापसाच्या भावात सात ते आठ टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. कापसाच्या भावात चांगली वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे सुद्धा वातावरण आहे. हा भाव कापसाच्या सी सी आयवर खरेदी केल्या जाणाऱ्या हमी भावापर्यंत पोहोचलेला आहे. खुल्या बाजारात कापसाला भाव चांगला मिळत असल्यामुळे सी सी आयकडे कापसाची आवक कमी झालेली आहे. अकोट येथील बाजारपेठेत कापसाला आठ हजार चारशे पाचपर्यंत हायेस्ट भाव मिळालेला होता, परंतु येथे समजणे आवश्यक आहे, हा मिळालेला भाव हा लॉंग स्टेपल म्हणजेच लांब धाग्याच्या कापसाला मिळालेला होता. खुल्या बाजारात कापसाला मिळणाऱ्या अधिकच्या भावामुळे सी सी आयने सुद्धा त्यांच्याकडील भावामध्ये सातशे ते आठशे रुपयांनी भाववाढ केलेली आहे. भविष्यात ही भाववाढ कुठपर्यंत जाईल याविषयी आपण विश्लेषण करूया. तज्ज्ञांच्या मते ही जी भाववाढ झालेली आहे याची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया. एकोणीस ऑगस्ट ते एकतीस डिसेंबरपर्यंत भारताने आयातीवर अकरा टक्के जे शुल्क होते ते कमी केलेले होते. त्याचे कारण अमेरिकेने भारतातील कापड उद्योगाद्वारे जी उत्पादने आहेत ती अमेरिकेत विकत असताना त्यावर पन्नास टक्के टॅरिफ लावलेला होता. त्यामुळे कापड उद्योगाने भारत सरकारकडे वारंवार विनंती करून कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क कमी करण्याची विनंती केलेली होती. त्यामुळे एकोणीस ऑगस्ट ते एकतीस डिसेंबरपर्यंत या मुदतीत भारत सरकारने हे आयात शुल्क पूर्णपणे माफ केलेले होते. जवळपास ऑगस्ट ते डिसेंबरच्या कालावधीमध्ये बत्तीस लाख गाठींची आयात भारतामध्ये झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आयातीचा कापूससुद्धा भारतात उपलब्ध झालेला आहे. त्यानंतर ही मुदत एकतीस डिसेंबर रोजी संपल्यामुळे भारत सरकारने पूर्ववत एक जानेवारीपासून कापसावरती अकरा टक्के आयात शुल्क वाढवले होते. ही आयात शुल्क वाढवताच कापसाच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. ती वाढ आज जवळपास बऱ्याच ठिकाणी बहुतांशी बाजारपेठेत सात हजार नऊशे, आठ हजार शंभर, आठ हजार दोनशेपर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि ही भाववाढ कापसाच्या सी सी आयवर खरेदी केल्या जाणाऱ्या हमी भावापर्यंत पोहोचलेली आहे. आता साहजिकच आहे, शेतकऱ्यांना वाटत आहे की हा भाव खूप वाढेल, त्यामुळे शेतकरी कापूस घरीच ठेवत आहेत, हमी भावावरही नेत नाहीत आणि बाहेरील खुल्या बाजारपेठेत सुद्धा नेत नाहीत. परंतु येथे सावधानता बाळगणे आवश्यक आहे. कापसाच्या भावात होणारी चढउतार ही आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या घडामोडीशी, उत्पादनांशीही संबंधित असते. खुल्या बाजारात व हमीभाव केंद्रावर झालेल्या वाढीमुळे भारतातील उद्योग जगत ही सक्रिय झालेले आहे. त्यांनी हे अकरा टक्के वाढवलेले आयात शुल्क कमी करण्याची परत विनंती करण्याच्या तयारीत आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरही मोठ्या प्रमाणात घडामोडी व्यापार क्षेत्रात होत आहेत, त्याबाबतही माहिती घेणे आवश्यक आहे.
सर्वप्रथम आपण बांगलादेशमध्ये भारतातील मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. भारतातील जवळपास पंचेचाळीस टक्के सूत हे बांगलादेशमध्ये निर्यात होते. बांगलादेशमधील काही उद्योगपतींनी उद्योगांनी या आयातीवरती भारताकडून जो सूत निर्यात होतं त्या निर्यातीवरती बांगलादेशमध्ये आयात होणाऱ्या सुतावरती पंचेचाळीस टक्के टॅक्स लावावा अशी विनंती केलेली आहे. जर हे आयात शुल्क बांगलादेशमध्ये लागू झाले तर परत एकदा भारताच्या कापूस भावावरती मोठ्या प्रमाणात फरक पडेल व परत एकदा भाव कमी होतील. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे, त्यामध्ये अमेरिकेचा भारताशी होणारा व्यापारी करार तो बऱ्याच दिवसापासून लटकलेला आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की भारताने अमेरिकेतील उत्पादनांना भारतीय बाजारपेठ खुली करावी. त्यामध्ये त्यांना G M soybean, G M मका हे दोन्ही प्रकारची धान्य त्यांना भारतीय बाजारपेठेत विकायचे आहे. परंतु अद्यापपर्यंत भारताने त्यास होकार दिलेला नाही. परंतु काही दिवसात जर हा व्यापारी करार झाला, त्यामध्ये जर भारताने कापसाचा समावेश केला तेव्हासुद्धा भारतातील कापसाच्या भावावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अकरा टक्के आयात शुल्क जी सद्यस्थितीत वाढलेली आहे ती जरी भारत सरकार सद्यस्थितीत कमी करण्याच्या मनस्थितीत नसली तरी उद्योग जगत आंतरराष्ट्रीय पातळीवरती बांगलादेश असेल, अमेरिका असेल यांच्या स्तरावरती ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडामोडी घडतील त्यानुसार भविष्यात कापसाच्या भावामध्ये अस्थिरता निर्माण होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुरक्षित पर्याय म्हणून काही प्रमाणात कापूस आजच्या वाढलेल्या भावात काढावा, काही प्रमाणातील असलेल्या कापसाची हमीभाव केंद्रावर नोंदणी सुरक्षित पर्याय म्हणून ठेवणे योग्य राहील. त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वच्या सर्व कापूस घरी ठेवून खूप मोठी रिस्क घेणे चुकीचे होईल. जर कापूस घरी ठेवत पूर्णपणे ठेवत असाल तर या गोष्टीचा विचारसुद्धा शेतकऱ्यांनी करणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत मात्र कापसाच्या वाढलेल्या भावामुळे शेतकऱ्यांमध्ये निश्चितच आनंदाचे वातावरण आहे. कापसाच्या भावाबाबत भविष्यात ज्या काही घडामोडी घडतील त्या आपण आपल्यापर्यंत वेळेवर अपडेट पोहोचूया. आज आपण इथेच थांबूया.